नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. एखादी मालिका प्रेक्षकांच्या मनात कायमची घर करून राहते, तर काही मालिका लवकर प्रेक्षकांचा निरोप घेतात. मात्र मालिकांचं हे गणित पूर्णपणे टी आर पी यादीवर अवलंबून असतं. त्यात जी मालिका चांगले नंबर आणते ती जास्त काळ चालते. मात्र ज्या मालिकेचा टी आर पी कमी असतो ती मालिका लवकर बंद करण्यात येते. आता मागील आठवड्याचा टी आर पी समोर आला आहे. यात घरोघरी मातीच्या चुली मालिकेने मोठी झेप घेतली. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगने आताही आपलं स्थान कायम ठेवलं आहे. ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर मात्र मोठी आघाडी मिळवत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने मिळ पटकवला आहे. या मालिकेचा चार पॉईंट आठ टी आर पी मिळवत थेट दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे. याआधी ही मालिका चार किंवा पाच क्रमांकावर असायची. त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका घसरून तिसऱ्या क्रमांकावर गेली आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ही मालिका देखील घसरून चौथ्या क्रमांकावर गेली आहे. तर यश आणि कावेरी यांची कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने पाचवा क्रमांक मिळवला आहे. त्यानंतर येड लागलं प्रेमाचं आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिका सहाव्या आणि सातव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर झी मराठीची कमळी ही मालिका आठव्या क्रमांकावर आहे. नऊ क्रमांक तू ही रे माझा मितवा या मालिकेचा आहे. तर दहाव्या स्थानावर पुन्हा एकदा झी मराठीची लक्ष्मी निवास ही मालिका आहे. अशा प्रकारे झी मराठीच्या दोन मालिका टॉप टेनमध्ये आहेत.